हॅलो दोस्तो, तर हा माझा दुसरा दिवस आहे आणि इथं आईनं गहू धुते. सरमध्ये काय ते गव्हाच्या शेवाळ्या करायच्या आहेत, तर मग इथं आई गहू धुते आणि गहू चांगले धुवून नितरू दिले. त्याच्यानंतर आहे ना याच्यात आहे ना आता मीठ आणि तेल लावून घेते आई गव्हांना, कारण की तेल आणि हे लावण्याने फोत्र चांगलं निघतं. आणि त्यानंतर हे पूर्ण बांधून ठेवलं एक दिवस आणि एक रात्रपर्यंत. हे असंच बांधून ठेवायचं पूर्ण एक दिवस आणि एक रात्रपर्यंत. आणि त्यानंतर मग हा आमचा मा तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवशी गहू मोकळे केले आईने आणि हे बघा किती मस्तपैकी झाले. थोडेसे नॉर्मल सुकून घ्यायचे, जास्त ओले नाही ठेवायचे, ते सुकू द्यायचे. आणि त्यानंतर आम्ही आता दळायला जातोय. तर चला मग दळायला जातो. इथं आम्ही आता घेऊन गेलेलो आहे चक्कीवर. आता इथं चक्की खूप मोठी चक्की होती, मग एक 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 टाकतोय. आता इथं आहे ना दळून जातं पीठ, इथं दळतात पीठ. त्यानंतर इथं शेवाळ्या तळल्या जातात. या बघा बघू शकता तुम्ही. इथं इथं पीठ गाळलं जातं, जे गहू दळले जातात ना ते इथं गाळल्या जातं. हे बघा या पद्धतीने हे गहू पीठ गाळून घेतात मशीनवरच. आणि हे बघा बघू शकता तुम्ही, खूप छान दळलं जातं. आणि नंतर त्या साईडला एक मशीन आहे तिथं तिथं मग शेवाळ्या करून अशा टाकल्या जातात. इकडं मसाला बी तयार होतो त्यांचा. इथं गरम मसाला, हळद, लाल चटणी वगैरे सगळं ते तयार करतात. आता हे बघा इथं परत तुम्हाला नीट पहिल्यापासून दाखवते. इथं गहू दळत आहे या पद्धतीने. आता हे ना आणि इथं गाळता आहे. मी तुम्हाला आता पहिल्यापासून दाखवते कसे करतात. हे बघा पीठ टाकलं, आता ते लाटली गेली, मग मशीन चालू केलं. हे बघा बघू शकता किती छान पीठ दळलं जात आहे. हे बघा मस्त पीठ दळलं जात आहे. तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते. इथं आता पीठ भिजलं जात आहे. थोडं थोडं पाणी टाकून पीठ भिजून घेतात, मशीनमध्ये भिजलं जातं. जास्त पाणी नाही टाकत, त्यांचं पाण्याचं आणि मिठाचं प्रमाण आहे, त्या प्रमाणानुसार ते टाकताय. ते बघा तुम्ही बघू शकता. ते टाकताय छान. बघा मस्त पीठ मळतं. ते मशीनमध्ये पीठ मळून घेतात, त्या हाताचा कुठल्याच हाताचा उपयोग करत नाही. फक्त टाकण्याकरता काढण्याकरता हाताचा उपयोग होतो, बाकी सगळं मशीनवर होतं. हे बघा तुम्ही बघू शकता या पद्धतीने पीठ बनवते. बघा काढते बी आणि परत मशीन एकदा फिरवेल आणि परत ते काढेल. ह्या पद्धतीने. आणि बघा हे बघा, या पद्धतीने इथं शेवाळ्यांना असं काढलं जातं. हे रोडचे बेसन आणि हे बघा इथं हे भिजलेलं पीठ आता इथं शेवाळीमध्ये टाकलं बघा या पद्धतीने. हे बघा इथं असं गोल गोल मोडले आणि इथं टाकलेले आहे. जोड्या बांधलेल्या आहेत या माझ्या काकू आहेत. हे बघा इथं असे टाकले जातात. हे बघा या पद्धतीने. मस्तपैकी बघा किती छान शेवाळ्या आल्या की नाही. खूप सुंदर शेवाळ्या आल्या होत्या, खूप छान झाल्या होत्या. फक्त माझ्याकडनं ना ते काढताना जो व्हिडिओ होता ना तो केला गेला नाही, तर त्याच्यामुळे तो केला असता तर खूप अजून छान झाले असते. बघा या पद्धतीने मस्तपैकी व्हिडिओ तयार शेवाळ्यांना. आणि इथे ना कुर्लाईचे गहू पण दळले जातात. हे बघा या चक्कीवर बाहेरची चक्की ओलावा आहे ना, त्याच्यामुळे थोडेसे बाहेरचे इथं पीठ दळलं जा गहू दळले जातात. त्यानंतर मग आम्ही घरी आलो. घरी आलो नंतर आईने इथं ग- गच्चीवर शेवाळ्या सुकायला टाकल्यानं त्याच्यावर आता ही जी साडी आहे ना ती साडी झाकून देईल, कारण की आई म्हणते की हे नाही ठेवायचं, ओलं मोकळं नाही ठेवायचं, म्हणून मग त्याच्यावर झाकून देईल आणि असंच रात्र म्हणजे पूर्ण दिवसभर सुकू देईल.
वरून झाकून देते का?
तर हा शेवाळ्यांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा.
हं.
आवडला असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.